raj thackeray हे devendra fadnavis यांच्या विरोधामध्ये उमेदवार देणार असल्याची माहिती आहे. नागपूर दक्षिण पश्चिममध्ये मनसे उमेदवार देण्याचे संकेत आहेत, तर मनसे नेते तुषार गिरे यांना फडणवीसांविरोधात उमेदवारीची शक्यता आहे. नवरात्रोत्सवात राज ठाकरे नागपूरची उमेदवारी जाहीर करणार असल्याची माहिती आहे. मनसे नेते राजू उंबरकर यांनी ही माहिती दिलेली आहे. राज ठाकरे ज्यांनी devendra fadnavis यांना लोकसभा निवडणुकीला पाठिंबा दिला होता, बिनशर्त पाठिंबा त्यांनी दिलेला होता भाजपला, महायुतीला त्यांच्या नेत्यांचा प्रचारही केला होता लोकसभा निवडणुकीमध्ये. मात्र आता विधानसभा निवडणुकीमध्ये raj thackeray devendra fadnavis यांच्या विरोधामध्ये आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती समोर येते आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये याची घोषणा होणार असल्याची माहिती ही समोर आली आहे. नवरात्रोत्सवात राज ठाकरे नागपूरची उमेदवारी जाहीर करणार अशी माहिती मनसे नेते राजू उंबरकर यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे आता नागपूरमधून devendra fadnavis यांच्या विरोधात राज ठाकरेंच्या मनसेकडून कोण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार याविषयी उत्सुकता आहे. दरम्यान मनसे नेते तुषार गिरे यांना फडणवीसांविरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता आहे.
उपमुख्यमंत्र्याच्या विभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना उमेदवारी देणार का, तर त्याचं उत्तर आमच्याकडनं हो असेल आणि लवकरच आपल्याला या विभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या जोमाने उमेदवार तिथं उभा करेल आणि निवडून सुद्धा येईल.
तुषार गिरेंचं आम्ही नाव ऐकतोय, तुषार गिरे हे उमेदवार फायनल होऊ शकतात का?
तुषार गिरेचं सुद्धा नाव आहे यादीमध्ये. आता साहेब ठरवतील काय करायचं काय नाही तर, परंतु लवकरच आपल्या सर्वांना ती यादी प्रकाशित होईल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.